Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भटक्या कुत्र्याच्या बंदोबस्तासाठी आमरण उपोषणाच्या इशाऱ्यानंतर मनपाची लेखी पत्र, दोन अधिकाऱ्यांना नोटीस, इनामच्या आंदोलनास यश. इचलकरंजी शहरातील वाढत्या भटक्या कुत्र्याच्या त्रासाविरोधात इचलकरंजी नागरी मंचच्या वतीने गुरुवारी मनपाच्या मुख्य कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना कराव्यात या मागणीस प्रशासनाने वेळेत दखल घेतली नसल्याने आंदोलनकर्त्यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला. अखेर संध्याकाळी पाच वाजून दहा वाजता मनपा प्रशासनाने लेखी पत्र देत सद्यस्थिती कार्यरत असलेल्या मक्तेदारास नव्या निविदा प्रक्रियेपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. सकाळी आंदोलन सुरू झाल्यानंतर प्रशासनाने चर्चेसाठी आंदोलनकर्त्यांना बोलावले. यावेळी उपायुक्त नंदू परळकर यांच्याशी चर्चा झाल्याने मुद्दे मान्य केले व पत्र देण्याचे आश्वासन दिले. मात्र पत्र देण्यास विलंब होत असल्याने परत उपायुक्त आणि अति उप उपायुक्त सुषमा शिंदे यांच्या विविध अधिकाऱ्यांशी चर्चा झाली. मात्र निर्बदलीकरण करण्यासाठी नवीन प्रक्रिया राबवायची की सध्याच्या मक्तेदारास मुदतवाढ द्यायची यावर प्रशासनास मतभेद होते. लेखी आश्वासन न मिळाल्याने आंदोलनकर्ते ठाम राहिले. शेवटी लेखी पत्र देण्यात आल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. कुत्री पकडण्याची मोहीम आज सुरू करण्यात आल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले. प्रशासनाने दिला झटका, निष्क्रिय अधिकाऱ्यांना कारणे नोट दाखवा नोटीस बजावण्यात आली. भटक्या कुत्र्याच्या समस्येवर वेळेवर कारवाई न केल्याबद्दल आणि इनामच्या निवेदनावर दुर्लक्ष केल्यामुळे आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील संगेवार आणि मुख्य स्वच्छता निरीक्षक महादेव मिसाळ यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. चोवीस तासात खुलासा न दिल्यास पुढील कारवाई करण्यास येणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. आंदोलन कार्यकर्त्यांनी विविध फलकासह कामचुकार अधिकाऱ्यावर कारवाई करा, भटक्या कुत्र्यांच्यावर बंदोबस्त करा, कुत्री लाचके तोड असताना प्रशासन गप का, सुस्त मनपा प्रशासनाला धिक्कार असो अशा घोषणा देत महापालिका प्रवेशद्वारावर दणाणून सोडले. आंदोलनात संजय होगाडे, उमेश पाटील, राम आडकी, दीपक अग्रवाल, शीतल मगदुम, अमित बियानी, राजू कोन्नूर, राजू पारीख, दिगंबर चिल्लाळ, सोहेल शेख, नितीन ठिगळे, प्राचार्य ए बी पाटील, शशी सुतार, ध्रुवती दळवाई, संगीता आलासे, गोविंद आढाव, अजय रसाळ, दीपक पंडित, महेंद्र जाधव, घनश्याम भुतडा, हरीश देवाडिगा, बाळू भंडारी, संजय डाके, प्रमोद बावणे, दिनेश सोनटके, संभाजी सूर्यवंशी, सतीश मुळीक, नितेश पवार, अभिजित कोने, अमोल ढवळे, अभिजित पटवा, अमृत पारख, अमित पटवा, संजय गुगळे, सुरेश ओझा, विद्यासागर चराटे, संजय किल्लेदार, प्रकाश बोरा यांनी सहभाग घेतला होता. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त, काम चुकार अधिकाऱ्यांची हकालपट्टी, काम चुकार करणाऱ्या अधिकारी अधिकाऱ्यांची हकालपट्टी.
भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त, भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त, काम चुकार अधिकाऱ्यांच्यावर कारवाई.
काम चुकार अधिकाऱ्यांवर कारवाई. कुत्र्यांचं करायचं काय?